नमस्कार मित्रांनो मित्रांनो मी सखाराम दासळकर माहिती कट्टा या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत करतो. तर मित्रांनो, आपण आज पाहणार आहोत की आपल्या देशामध्ये आता लोकसभेचे जे इलेक्शन आहे त्याची जी आचारसंहिता आहे ती लागलेली आहे आणि खासदारकीचा जो प्रचार आहे तो पण चालू झालेला आहे आणि आता चार ते पाच टप्प्यामध्ये जे मतदान आहे ते होणार आहे आणि त्यासाठी तुम्हाला जे मतदान कार्ड लागणार आहे त्या मतदान कार्डसाठी जर तुम्ही नवीन कार्डसाठी अप्लाय केलेले असेल किंवा तुमचे कार्ड खराब झाले असेल किंवा काही कारणास्तव जर तुमचे कार्ड हरवले असेल तर तुम्हाला आता मतदान कार्ड कसे काढायचे, म्हणजेच तुमचे जे मतदान यादीमध्ये नाव मतदान यादीमध्ये जे नाव आहे त्या यादीवरून इपिक नंबर काढून तुम्हाला आता मतदान कार्ड कसे डाउनलोड करायचे याविषयी आपण आज या व्हिडिओमध्ये येथे माहिती पाहणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओ चालू करण्या अगोदर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि साईडला दिलेल्या बेल आयकॉनला क्लिक करा. तर मित्रांनो, मी तुम्हाला परत एकदा सांगतो की आपल्या देशामध्ये लोकसभेचे जे इलेक्शन आहे ते आता लागलेले आहे आणि आता काही दिवसामध्ये मतदान जे आहे त्यासाठी होणार आहे. तर मतदान करण्यासाठी तुम्हाला मतदान कार्ड तुमच्याकडे असणे आवश्यक असते. जर तुमचे मतदान कार्ड हरवले असेल, खराब झाले असेल किंवा तुम्ही नवीन अप्लाय केलेले असेल किंवा मतदान कार्ड तुमच्या घरी जर पोस्टाने आले नाही तर तुम्ही ऑनलाईन तुमच्या मोबाईलमध्ये कुठेही न जाता घरी बसल्या तुमचे मतदान कार्ड कसे डाउनलोड करू शकता, त्यासाठी कोणची वेबसाईट वापरायची ही सविस्तर माहिती आपण आज येथे या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, चला मग कसलाही विलंब न करता व्हिडिओ स्टार्ट करूया. सर्वात पहिले तुमच्या मोबाईलमध्ये कोणतेही एक वेब ब्राउझर ओपन करायचे आहे आणि ते ब्राउझर ओपन झाल्यानंतर तुम्हाला ॲड्रेस बारमध्ये एन व्ही एस पी हा जो कीवर्ड आहे बघा, हा कीवर्ड सर्च करायचा आहे आणि नॅशनल वोटर सर्व्हिस पोर्टल ही जी वेबसाईट आहे ती ओपन करायची आहे. आणि ही वेबसाईट ओपन झाल्यानंतर तुम्हाला लॉग इन अँड रजिस्ट्रेशन या बटनवर क्लिक करायचं आहे. तर मित्रांनो, ही वेबसाईट तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण दिली आहे, तेथून ओपन करा. चला आता आपण आपले लॉग इन आणि रजिस्ट्रेशन बटनवर क्लिक करूया. त्यानंतर लॉग इन I D आणि पासवर्ड टाकून लॉग इन करा किंवा जर तुमच्याकडे लॉग इन I D नसेल तर don't have account या बटनवर क्लिक करून अकाउंट क्रिएट करा. तर चला, अकाउंट क्रिएट करण्यासाठी सर्वात पहिले तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर इथे टाकायचा आहे. त्यानंतर कॅप्चर टाकायचा आहे आणि सेंड ओ टी पी या बटनवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुमच्या मोबाईलवर एक ओ टी पी आला असेल तो ओ टी पी टाका आणि व्हेरीफाय ओ टी पी या बटनवर क्लिक करा आणि तुमचा मोबाईल नंबर जो आहे तो व्हेरीफाय करून घ्या. आणि त्यानंतर आपल्याला आता आपला जो मतदान कार्ड नंबर तो टाकायचा आहे. एक नंबरचे option I have EPIC number या बटनवर क्लिक करायचं आहे. तर मित्रांनो, जर तुमच्याकडे इपिक नंबर नसेल तर तो कसा काढायचा हे मी तुम्हाला शॉर्टकटमध्ये सांगतो. तर चला आपण आता वेब ब्राउझरवर येऊया आणि येथे आल्यानंतर वोटर लिस्ट हा कीवर्ड आहे बघा, तो तुम्हाला सर्च करायचा आहे किंवा डायरेक्ट डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये वेबसाईट दिली आहे तेथूनही ओपन करा. वोटर लिस्टवर बघा, वोटर इन्फॉर्मेशन या एक नंबरच्या वेबसाईटला क्लिक करा.
आणि त्या वेबसाईटवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला तुमचा जो इपिक नंबर आहे तो इपिक नंबर सर्च करावा लागेल. तर ही वेबसाईट तुम्ही डायरेक्ट डिस्क्रिप्शनमधूनही घेऊ शकता. त्यानंतर बघा, हे हा जो फॉर्म आहे तो तुम्हाला भरायचा आहे. एक नंबरला तुमचे नाव येथे लिहायचे आहे. सखार मी माझं नाव टाकत आहे. बघा, तुम्हाला तुमचे नाव येथे टाकायचे आहे. तुमचे नाव टाकल्यानंतर तुम्हाला तुमच्या वडिलाचे नाव येथे टाकायचे आहे. त्यानंतर जर तुमच्याकडे तुमचे वय तुम्हाला बरोबर माहीत असेल तर ते लिहा, नसता तुमची जी जन्मतारीख आहे ती जन्मतारीख म्हणजे डेट ऑफ बर्थ तुम्हाला इथे या लिस्टमधून सिलेक्ट करायची आहे. सर्वात पहिले तुमचे इयर, त्यानंतर तुमचं मंथ, त्यानंतर डे, त्यानंतर तुमचे जेंडर घ्या आणि जेंडर घेतल्यानंतर तुमचे जे राज्य आहे ते राज्य निवडा. त्यानंतर तुमचा जो जिल्हा आहे तो जिल्हा निवडा आणि जिल्हा निवडल्यानंतर तुम्हाला ॲसेंब्ली निवडायची आहे, म्हणजेच तुमचा आमदार विभाग निवडायचा आहे. त्यानंतर कॅप्चर टाकायचा आहे आणि सर्च या बटनवर क्लिक करायचं आहे. सर्च केल्यानंतर तुमची जी इन्फॉर्मेशन आहे ती तुम्हाला इथे दिसून जाईल, जसे की तुमचे नाव असेल, तुमची ॲसेंब्ली असेल आणि तुमचा इपिक नंबर येथे आलेला आहे तो कॉपी करून घ्या आणि आपण जो फॉर्म भरत होतो येथे आता आपल्याला पेस्ट करायचा आहे, तो पेस्ट करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला तुमचा ईमेल I D टाकायचा आहे. चालू मेल I D तुम्हाला इथे टाकायचा आहे, ज्यावर तुम्हाला भविष्यामध्ये कॉन्टॅक्टसाठी ओ टी पी वगैरे येऊ शकतो. आणि ईमेल टाकल्यानंतर तुम्हाला तुमचा दोन वेळेस पासवर्ड ठेवायचा आहे, पास ॲट the rate एक दोन तीन किंवा तुम्ही एनी अदर पासवर्ड ठेवू शकता. आणि पासवर्ड टाकल्यानंतर तुम्हाला रजिस्ट्रेशन या बटनवर क्लिक करायचं आहे. तर चला आपण आपला पासवर्ड इथे टाकूया. बघा, दोन वेळेस पासवर्ड सेम टाईप करा आणि त्यानंतर रजिस्ट्रेशन या बटनवर क्लिक करा. Your registration successful. तर रिडायरेक्ट टू लॉग इन. तर चला आता आपण आपला मोबाईल नंबर आणि आपण जो पासवर्ड ठेवला होता तो पासवर्ड टाकूया आणि जो इथे कॅप्चर दिला आहे बघा तो कॅप्चर टाकायचा आहे आणि लॉग इन या बटनवर क्लिक करायचं आहे. आणि आपण आता लॉग इन झालेलो आहोत. लॉग इन झाल्यानंतर तुम्हाला आता सर्वात खाली यायचं आहे आणि डाउनलोड इपिक या बटनवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुमचा इपिक नंबर तुम्हाला इथे सिलेक्ट करायचा जो आपण कॉपी केला होता. त्यानंतर तुमचे राज्य निवडायचे आहे आणि राज्य निवडल्यानंतर सर्च करायचं आहे. सर्च केल्यानंतर your mobile number is not register, म्हणजे आपला जो मोबाईल नंबर आहे तो इथे रजिस्टर नाही आहे. तर चला तुमचा मोबाईल नंबर कसा रजिस्टर करायचा हे पण मी तुम्हाला इथे करून दाखवतो. त्यानंतर तुम्हाला application for correction, shifting, duplicate EPIC and marketing of P W D हे जे ऑप्शन दिसत आहे बघा, एक दोन तीन चार नंबरची पिवळ्या पट्टीमध्ये, यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. आणि जो करेक्शनचा फॉर्म आहे म्हणजेच तुमचे जे मोबाईल नंबर तुमच्या लिंक करायचा फॉर्म आहे तो घ्यायचा आहे. सेल्फवर करा आणि नेक्स्ट करा. नेक्स्ट केल्यानंतर तुम्हाला इथे दोन नंबरचे ऑप्शन निवडायचे आहे, करेक्शन ऑफ एंटिटी. तर चला आपण आता दोन नंबरच्या ऑप्शनवर क्लिक करूया.
मित्रांनो, हे जे ऑप्शन आहेत ते काळजीपूर्वक करा आणि व्हिडिओ जर समजत नसेल तर तो परत परत पहा. तर चला, आपण क्लिक केला आहे. त्यानंतर आता आपल्याला खाली यायचं आहे. आपली इन्फॉर्मेशन पूर्ण इथे दाखवत आहे. त्यानंतर मोबाईल नंबर if available, आपल्याकडे मोबाईल नंबर अवेलेबल आहे. येथे आपण आता आपला जो मोबाईल नंबर आहे तो मोबाईल नंबर इथे टाकूया. त्यानंतर खाली आल्यानंतर बघा, मोबाईल नंबर अवेलेबलवर क्लिक करूया आणि आपला जो मोबाईल नंबर आहे परत एकदा आपण इथे आपला मोबाईल नंबर टाकूया आणि परत एकदा मोबाईल नंबर टाकल्यानंतर आपल्याला खालच्या साईडला यायचं आहे आणि सर्व अटी मान्य आहेत करून आपल्याला आपला प्लेस टाकायचा आहे आणि डेट बरोबर आहे का पाहायचे आणि जो कॅप्चर दिला आहे तो टाकायचा आहे आणि कॅप्चर टाकल्यानंतर प्रिव्ह्यू या बटनवर क्लिक करायचं आहे आणि प्रिव्ह्यू बटनवर क्लिक केल्यानंतर तुमची इन्फॉर्मेशन जी आहे ती इथे तुम्हाला दिसत आहे, बरोबर आहे का पहा आणि सबमिट या बटनवर क्लिक करा. तर सबमिट केल्यानंतर तुमचा जो फॉर्म आहे तो येथे सबमिट झाला आहे. हा जो कोड आहे तो कॉपी करून ठेवा, म्हणजेच तुमचा जो मोबाईल नंबर आहे ते लिंकसाठी ऑप्शन गेला आहे. आपल्याला आता दोन ते तीन दिवसानंतर परत एकदा लॉग इन करायचं आहे आणि डाउनलोड इपिकवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुमचं परत एकदा इपिक नंबर इथे टाकायचा आहे आणि इपिक नंबर टाकल्यानंतर तुम्हाला तुमचे राज्य निवडायचे आहे आणि राज्य निवडल्यानंतर सर्च करायचं आहे. तर चला, मी इपिक नंबर टाकतो आणि सर्च या बटनवर क्लिक करतो. त्यानंतर बघा, तुमचा मोबाईल नंबर इथे लिंक झाला आहे आणि जर तुमचा मोबाईल नंबर बरोबर असेल, तुमचे नाव बरोबर असेल तर सर्व चेक केल्यानंतर तुम्ही सेंड ओ टी पी या बटनवर क्लिक करू शकता. मित्रांनो, मोबाईल नंबर चेक होण्यासाठी, लिंक होण्यासाठी तुम्हाला एक तीन ते चार दिवस येथे लागणार आहेत. तर चला, आपण ओ टी पीवर सेंड करूया आणि आपल्या मोबाईलवरचा ओ टी पी आलेला आहे तो ओ टी पी आपल्याला इथे एंटर करायचा आहे आणि व्हेरीफाय या बटनवर क्लिक करायचं आहे. तर मित्रांनो, जर तुम्हाला मोबाईल नंबर लिंक होण्यासाठी टाईम लागत असेल तर लागू द्या. त्यानंतर जो कॅप्चर आहे तो कॅप्चर टाकायचा आहे आणि डाउनलोड इपिक या बटनवर क्लिक करायचं आहे आणि डाउनलोड इपिक बटनवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला पी डी एफ स्वरूपामध्ये तुमचे जे डिजिटल मतदान कार्ड आहे ते अशा प्रकारे इथे डिस्प्ले होईल. पहा, येथे मतदान कार्ड इथे दिसत आहे. तर मित्रांनो.